What's up, Jai Bhim public.
सर्वांना सप्रेम जय भीम. चालू करतोय आपण भीम जयंतीचा नवीन ब्लॉग. हा कदाचित 10वा ब्लॉग असेल आणि हा जयंतीचा ब्लॉग आहे. तर मग जयंतीची सगळ्या तयारी तर नाही दिसणार, ऑलमोस्ट आता जयंतीचं सगळं सेलिब्रेशन दिसेल तुम्हा सगळ्यांना. तर मग बघूया आता भीम क्रीडा मंडळाची जयंती कशी साजरी होते ती, आणि आपण भेटू डायरेक्ट खालीच. भीम जयंती 133.
A few moments later.
अरे झाड बघून लावा रे.
या प्रकारे तुम्ही बघू शकता. इकडे दाखवा जरा.
निगरी.
वीर महापुरुष जन्मा आले धरतीवर, क्रांतीवीर महापुरुष आंबेडकर. भीमराव आंबेडकर, धन्य ते भीमराव आंबेडकर.
फुक मार, फुक मार.
अवघी भारत भूमी, अवघी भारत भूमी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
हावऱ्यासारखे केक खातात फक्त नुसते.
त्यांनी लय मेहनत घेतले.
ए, ती बघ ऊस घेऊन नाचते. आरामात.
ए पोलिसांना केक द्यायचं तेवढं ठेव. Thank you. अरे बा झेंडा बघ बाहेर आला. ही माझी मम्मी. हो काय
हे असे येतात ना
लहान पोर आहेत.
जय भीमवाले.
आपण कोण आहे?
जय भीम.
<laughs> मग काय उद्या काय बनवणार आहे?
मग काय बोलू मी आता? काय बनवायचं आता? उठाला आंघोळी द्याल ना पालन. मग
खीर बनव ना.
आत्याच बनवणार आहे.
आता बनवणार मग ठीक आहे.
मग आता आपण कशाला बनवायचं? हे काय आता आम्ही त्या दिवशी बनवलं तर आत्याने नाही बनवला, मग आता आत्याच बनवणार आहे वाटतं.
जा ना मग एकटी फिरत तिकडं.
कुठं नाही रे बाबा,
जा रे, चालत चालत जाते आता गेलंच बघ सगळ्या.
नाही आत्याच वगैरे सर्व येणार. जय भीम हो,
ओ पप्पू काका,
ओ जय भीम.
ओ पप्पू काका,
हाय.
काकींना कधी बोलवलं खाली?
ब्लॉग साठी बोलवलंय.
<laughs> जय भीम. हाय बरी.
Day 2.
आज 14 तारीख आहे आणि आज म्हणजे सकाळपासून आपण गाण्यांना सुरुवात करूच, म्हणजे गीतं लावायला सुरुवात करू. तर आता आम्ही जाऊ साऊंड सेटअप करू आणि बाकी पोरींची तयारी चालू आहे भोजनाची, म्हणजे दुपारी महिलांसाठी भोजन वगैरे ठेवलं आहे पोरींनी, ते पण बलभीम क्रीडा मंडळाच्या पोरींनी. तर मग आपण ते पण बघू आणि भेटू तिकडेच.
नाही आता काका.
नाया दा काका.
हा काका नाही.
काय केलंस तू पहिला ते सांग व्हिडिओ मध्ये.
मी काय नाही केलं.
बघा मला फुटेज मध्ये दिसेल.
I with this.
बघ बघा, तुझ्या समोर नाही बोलली ती.
मी काहीच नाही, मी झाडू मारली गाईस. मला सबस्क्राईब, सॉरी, फॉलो करा.
हा, तुला सबस्क्राईब कर.
मला इन्स्टावर फॉलो करा.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. एवढल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया.
हा, चालू आहे.
राजगृह येथील सर्व ज्येष्ठ तरुण वगैरे सर्वांनी आता थोड्याच वेळात बौद्धपूजेला सुरुवात होत आहे, त्यामुळे सर्वांनी खाली येण्याची कृपा करावी. लवकरात लवकर सर्वांनी खाली यायचे, आपल्याला सर्वांना बुद्धवंदना घ्यायची आहे.
चालू आहे ना ते. बारकी पाहिजे होती यात. मजा आली. स्वरा स्वरा.
स्वरा आता बाबासाहेबांना पुष्पगुच्छ वाहत आहे, सर्वांनी टाळ्या वाजवा. मेशवा गमरे आता बाबासाहेबांना पुष्पगुच्छ वाहत आहे, टाळ्या वाजवा सर्वांनी.
सालवादाप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध व छत्रपती शिवाजी महाराज बलभीम क्रीडा मंडळ व राजगृह ए बिंग सोसायटीच्या वतीने साजरी करण्यात येत आहे. तर सर्व ए बिंग सर्व लोकांना पटांगणात येण्याची कृपा करावी. आता थोड्याच वेळात बुद्धवंदनेला सुरुवात करण्यात आहे.
श्रावणी
श्रावणी गमरे यांनी पण बाबासाहेबांना पुष्पगुच्छ वाहिलेले, टाळ्या वाजवा.
सांभाळून सांभाळून रांगोळी पुसायची नाही आमची. पोरींनी मेहनत खूप घेतली आहे.
आता सर्व महिला मेणबत्ती प्रज्वलित करत आहे, तेव्हा सर्वांची नावं घेणे शक्य नाही. सर्वांनी टाळ्याच्या गडगडात त्यांचं स्वागत करा.
दोन्ही ब्लॉगर, एक गोप्रो एक विवो.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो,
भगवान गौतम बुद्धांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो,
अपने अपने माता पिता का विजय असो.
ये कुछ अलग था, इस साल कुछ अलग मिला, कुछ तो अलग दिया.
हॅलो, रमाईंचा
विजय असो,
महात्मा ज्योतिबा फुलेंचा
विजय असो. बोला, आपण युट्यूबला
जिजाईंचा
बोला हो, दरवर्षी तर गाता, आता पण गा. असं बोलता आणि गातच ना तुम्ही लोक.
दलितांचा राजा भीमराव माझा, दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळ्यांना झाला सावली, त्यान माणसाला माणुसकी दावली, हो त्यान माणसाला माणुसकी दावली. दलितांचा राजा भीमराव माझा, दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळ्यांना झाला सावली, त्यान माणसाला माणुसकी दावली, हो त्यान माणसाला माणुसकी दावली,
माणसाला
माणुसकी दावली, हो त्याने माणसाला माणुसकी दावली.
दलितांचा राजा भीमराव माझा, दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळांना झाला सावली, त्याने माणसाला माणुसकी दावली, हो त्यानं माणसाला माणुसकी दावली, हो त्यानं माणसाला माणुसकी दावली.
भीमराव माझा दलितांचा राजा टाळ्या. तेच तर किती सांगितलं मी त्यांना, गा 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 गातच नाही.
हे मुलीनं घ्या ग, अरे घ्या, अरे घ्या घ्या पटापट.
गाणं बोला, गाणं.
सालाबादप्रमाणे याही वर्षी माती खायचा आहे आम्हाला.
Art and artist.
नाव नाही लावलं, नाव नाही
काढायचंय का नाव मंडळाचं?
वैभव क्रीडा मंडळ.
तुझं नाव टाक तिथे बाजूला,
हा टाक.
इथे साईडला तुझी साईन आणि नाव लिहून ठेव,
ब्लर का वाटतंय सगळं?
कारण की तू लांबून काढतो ना.
पोर्ट्रेटवर काढतोय बिना मग तू. अरे मी फोटो वरती होतो, पोर्ट्रेट वरती आलो म्हणून फोटो वरती जास्त ब्लर आहे.
तू पण नाच.
अजय चौधरी आला तर इथं उभा राहा.
काय ना एवढं सगळं
काहीतरी दे इथे घे.
देणार आहे का नक्की?
येणार तो गेल्या वर्षी आलेला तेव्हा कोण नव्हता, आला की घे. अजय चौधरी.
नाच ना त्यासोबत. संपलं गाणं, आता काय नाचतोय? गरम आहे? नाही, तुम्हीच खा. गरम मला नकोय, तोंड भाजतं माझं. हळू, पाणी नाही आपल्याकडे. आहे पाणी, काय नाही लगेच.
12 seconds later.
काय करायचं पण, ही झोपणार आहे.
ती झोपते आणि झोपल्यावरती उठायला मागत नाही.
मोनो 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 रेल्वे ते काम चालू आहे. तुमचं आपलं भंगत भंगत मध्ये
हा 5 मिनिटं 5 मिनिटं अशी करत बसते.
एकाला काय वाटलं काय माहित.
कसं वाटतंय ऑनलाईन इज्जत जाताना?
तू कट करशील
नाही त्याला असं वाटलं असेल
नाही करत मी.
तो नाही, तो सर्व टाकतो.
मे बी असं काय झालं.
विचार, जे नाही बोलतात ते पण टाकतो मी.
हा मी काढू कपडे?
नको,
जर सगळं टाकत असेल तर
त्याच्याने फायदा काय?
फायदा आहे की मी व्हायरल होईल.
हा,
नाम होगा भाई, बदनाम होगा तो ही उसका नाम होगा.
मग व्ह्यूज आले की भाई पैसे चालू.
काय व्ह्यूज येतील
अरे बट रोहन लिमोश गमड़े यार, what is this?
सांगायचं AI AI
AI
आज और आजकल चेहरे पर ही सब कुछ नहीं चलता ना भाई.
ये तो सही है. यस, हो हो,
खाली फटाके 7 वाजता 6 वाजता घेऊन ये.
चल, माझी एवढी फॅन फॉलो ना, मला सगळ्यांना भेटावं लागतं.
तसं
तुला जाऊन भेटावं लागतं.
मला कुत्रा विचारत नाही.
आर्ट the artist, बरोबर ना? म्हणजे हे आर्ट, हे आर्टचा आर्टिस्ट वेगळा आहे.
अगरबत्त्या कुठे आहेत?
हे काय अगरबत्त्या, कचरा काढायचाच आहे.
हे कुठे?
हा पण कचराच आहे. नाही, परत एकदा प्लीज, परत एकदा. हा, खांद्यावरून खाली आलं ते, पडले शेवटी.
हे गोडाऊन कोणतं?
आता सगळं डेकोरेशनचं काम झालंय. आता आम्ही चाललो चेंज करायला आणि आता चेंज करून भेटू आपण. रॅलीची तयारी चालू होईल, म्हणजे रॅलीची तयारी ऑलमोस्ट झाली आहे. आता बुद्धवंदना घेऊन आम्ही आता रॅलीला जाऊ, मग तेव्हा रॅलीत भेटू, रॅलीची धमाल बघू सगळ्यांना. चला, आता आपण रेडी तर झालोय, आता रॅलीची वाट बघूया आणि आपण रॅलीत भेटूया. चला, जय भीम. इकडे बघ.
काय नटले आणि मी काय नटलो?
ए मी नाही, ही नटली आहे बघ, हिच्याकडे सगळं आहे हिचं.
आहे बघ मेकअप, डोळे बघ, डोळे डोले दाखव डोले.
आमचे डोळे बघा.
<laughs> तुझे काय इकडे बघ इकडे. ए
हे पहा, आपल्या विभागातील अजय चौधरी साहेब हे आमदार आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. त्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. बलभीम क्रीडा मंडळ तसंच राजगृह विंगच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. साहेब आलेले आहेत, त्यांचं स्वागत. आता बुद्धवंदनेला सुरुवात करत आहे. सर्वांनी हात जोडायचे आणि सगळ्यांनी एकत्र बुद्धवंदना घ्यायची आहे. साधू साधू साधू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ती लाईट आली इथं आली ना, सत्यमच्या पण असेल की मग लगेच टाकून घे पटापट. गाड्या
आता सध्या इथे बॉक्सवर ठेव, बॉक्स मध्ये ठेव.
गाडी तिथपर्यंत आली ना की मग टाकून, काय गाड्या वर जात नाही, गाड्या पण नाही ना रस्ता.
येस.
माचीस घेऊन
माचीस कशाला, अगरबत्ती आहे.
घे ना,
लायटर देऊ. आमचाच आहे, आमचाच आहे.
मंडळ आजची भव्य मिरवणूक नालंदा बुद्धविहार यांची आम्ही मनपूर्वक फार फार स्वागत आणि आभार व्यक्त करतो. सर्व जयंती उत्सव मान्यवरांचे तसेच त्यांचे मंडळाचे पदाधिकारी तसेच आमचे सिद्धार्थ सभा मंडळ यांचे मंडळातील सर्व पदाधिकारी, सभासद, उपासक, उपासिका यांना मंडळाच्या वतीने विनंती करण्यात येते की थंड पेय म्हणून सरबत त्यांनी असा आस्वाद घ्यायचा आहे. कृपया करून थंड पेय सरबत आहे मंडळाच्या वतीने, त्याचा तुम्ही सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे अशी मंडळाकडून सर्वांना कळकळीची विनंती आहे. जय भीम. यांच्याकडून दरवर्षाप्रमाणे यंदाही भव्य मिरवणूक साजरी केली जात आहे. या मिरवणुकीचे आगमन शिवराज भवन संत क्रीडा मंडळ तसेच सिद्धार्थ सेवा मंडळ यांच्याकडून मनापूर्वक फार फार हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा असे.
काय नेता मग काय घेता, काय नेता काय घेता, हा, काय घेता? चैन देतोय तो आपल्याला, चैन देतोय. तेव्हा हातातली चैन बघ नकली.
अरे
ए त्याला दे ना त्याची चैन, तू का घाल?
मग कंटाळा मी मागून घेतले. हा आला फुकट घेतला ना माझ्याकडनं.
म्हणजे कसं वाटतंय ओरिजिनल गळ्यात आहे आणि हे
हे असे बीएमसी वाले
हे अशी चिंदगिरी आपल्याला नाही पटत. फोटो काय व्हिडिओ मध्ये अक्का येतोय.
आमचा आमदार कसा असावा मामा का
नाच. मग हे मंगळसूत्र घाल. हे मंगळसूत्र घाल.
अरे मामा, मी असाच लावीन आणि निघीन हा सरळ.
लाव.
चल लावू काय?
अरे ये तो मोमेंट है भाई, मोमेंट है. किस कर लो, किस कर लो. Kiss the bride, kiss the bride.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा.